ट्रेंडिंग स्लीव डिझाईन आहे ती फ्रीलवाली, ती आपण कट करणार आहोत आता. तर ह्याच्यासाठी इथे असं 7 इंचाचा कपडा डबल फोल्ड करून घ्यायचा असतो एका स्लीवसाठी. तर मी हा 4 फोल्डेड केला आहे कारण मला 2 स्लीव काढायचे आहेत. 2 स्लीव काढायचे असतील म्हणून डबल फोल्ड केले तर इथे 7 इंच येतोय, हा 7 येतोय आणि हा मी कपडा एवढा एक्स्ट्रा राहतोय तो सोडलाय, नंतर कट करून काढील. हा 4 फोल्ड करून घेतला आणि इथे आपलं 13 इंच घ्यायचं किंवा 12.5 घेतलं तरी चालेल. इथे मी 13 घेते. आता इथे 7 घेतलंय तर इथे 4 घ्यायचं. हा आपला येणार लेस लावायचा तो पार्ट दंडाकडे आणि हा वरती खांद्यावरती येणार. सो इथे 4 इंच घ्यायचं आणि हा असा तिरका कट करून घ्यायचा. ही आता आपली ट्रेंडिंग चाललेली स्लीवचं कटिंग आहे. हे झालेलं आहे त्याचं कटिंग. तर हा आपला सरळ आणि उलटं करून घ्यायचं. ह्याच्यावर हे आतल्या बाजूला दोन्ही उलटे आहेत म्हणून मी हे उलट्या साईडला करून घेतले. आता हे सरळ आहे तर ह्याला ही लेस लावायची आहे आणि ही पण लेस लावायची, जी लटकती दिसते ही लेस लावायची आहे. आता हे जे सरळ पार्ट आहे हा उलटा आहे. हा जो सरळ पार्ट आहे तो असा वेगळ्या कलरचा दिसतोय, तो आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा. आतमध्ये का फोल्ड करून घेते, कारण जेव्हा आपण ही लेस लावू त्याच्यावरती तेव्हा ते हाईड होऊन जाईल म्हणून. आता ह्याच्या अगोदर मी ही लेस लावून घेते. ही साडीतलीच लेस आहे त्यामुळे ती लावणं गरजेचंच आहे. ही अशी लेस लावून घ्यायची, दुसऱ्या बाजूलाही लावून घ्यायची. आता ह्याला चारी बाजूनी शिलाई मारून ही रेडी आहे. आता आपल्याला ह्याच्याच खाली ही लेस अटॅच करायची. आता ही लेस अटॅच करताना हा प्लेन पार्ट आहे तो ह्याच्या खाली ठेवायचा आणि जे मणी वगैरे दिसतात ते वरच्या बाजूला येणार असं. आणि जो लास्टचा धागा असतो तो वरच्या बाजूला घ्यायचा असा आणि हे ह्याच्या खाली ठेवायचं, म्हणजे तो धागा ह्याच्या आतमध्ये जातो आणि लेस खुलणार नाही म्हणून. ह्याच्यासाठी सिंगल फूटही वापरावं लागतं, पण मी आता चालवते काम ह्याच्यावर. ही हळूहळू अशी शिलाई मारून घेतली आहे. जर आपल्याला खूप लेस लावायची असली तर सिंगल फूट वापरलाच पाहिजे.
ही अशी लेस लावून रेडी आहे. आता हे लेस लावलं की आपण ह्या लेसपर्यंत प्लीट नाही मारायची, लेसच्या नंतर ही अशी प्लीट मारायला चालू करायची. आपल्याकडे तोंड करून किंवा ह्या लेसकडे तोंड करून असंही आपण प्लीट मारू शकतो, पण मी आपली माझ्याकडे तोंड करून ह्याचं प्लीट मारून घेते. जेवढ्या बसतात तेवढ्या मारायच्या, बसतात तेवढ्या मारल्या तर ठीक आहे. अर्धा अर्धा इंचाच्या प्लीट घेतले. तर जिथपर्यंत हे आपण 4 इंचाचं कटिंग करून घेतलेलं तिथपर्यंत प्लीट मारून घ्यायचं आणि जेव्हा आपण दुसऱ्या स्लीववर त्याचं स्टिचिंग करणार आहे तेव्हा हे स्टिच करून घ्यायचं. आता ह्या साईडने मारले, आता ह्या साईडने मारून घ्यायचं. हे एक्स्ट्रा लेस कट करून टाकते. ह्या अशा 5-5 प्लीट बसल्या, अशा दोन्ही हँड्सला करून घ्यायच्या. अशा दोन्ही स्लीवला प्लीट्स मारून घेतलेत. आता ही आपली नॉर्मली आपण जेवढी स्लीव लावतो तेवढी स्लीव काढायची असते. जर आपण नॉर्मली 4 इंचाची स्लीव लावत असू ब्लाऊजला तर त्याच्यापेक्षा 1 इंच म्हणजे 3 इंचाची स्लीव काढायची आणि त्याच्यावरती ही आपल्याला लावून घ्यायची असते. आता ही इथे आपण सेंटर काढलाय तर सेंटरपासून इकडे 2 इंच आणि इकडे 2 इंच असं ड्रॉ करून घ्यायचं. इथून इथे 3 इंच, जिथून आपण 2 इंचाचा मार्क केलाय तिथून इकडे 3 इंच आणि तिथून ह्या बाजूलाही 3 इंच असा मार्क करून घ्यायचा. हा दोन्ही स्लीवला करून घ्यायचा आणि हा आपला सेंटर पॉईंट. आता सेंटर पॉईंटपासून इकडे जिथे आपण 2 इंचाचा मार्क केलेला असतो तिथपर्यंत, ह्या 3 इंचाच्या मार्कपासून इथपर्यंत हे असं सगळं आपण शिवून घ्यायचं. ह्या ज्या प्लीट मारलेल्या असतात त्या तिथपर्यंत बसवून घ्यायच्या आणि बाकीचा राहिलेला जो कपडा असतो आपण जो 4 इंचाचा ठेवलेला त्याच्या प्लीट आपण इथे ह्या 2 इंचा ह्या मीडियमपर्यंत सेंटरपर्यंत मारून घ्यायच्या आणि ह्याचाही आपण सेंटर काढलेला असतो तो सेंटर बरोबर इथेच आला पाहिजे, असं शिवून घ्यायचं. आता मी ह्या प्लीट्स मारलेत पण ह्या प्लीट ह्या बॉर्डरमुळे अजून पुढे येत आहेत, तर ह्या छोट्या छोट्या अशा करून मी इथपर्यंत शिवून घेते. बॉर्डरमुळे त्या प्लीट पूर्ण इथपर्यंत येत आहे, तर त्या छोट्या छोट्या करून आपण तिथेच लावून टाकायच्या जवळजवळ करून. ह्याच्याही इकडे तोंड करून अशा 2 प्लीट टाकायच्या उरलेल्या कपड्याच्या आणि ह्या सेंटरपर्यंत यायचं. आता हे सेंटरपासून इकडे तोंड करून होत्या त्या प्लेट तर इकडे तोंड करून टाकल्या. आता ह्या प्लेट तिकडे तोंड करून आहेत तर ह्या तिकडे तोंड करूनच टाकायच्या. इथपर्यंत ह्या पूर्ण प्लेट बसल्या पाहिजे, जिथपर्यंत आपण 3 इंचाचा मार्क केलेला तिथपर्यंत.
हे एक्स्ट्राचा झालेला कपडा वगैरे कट करून घ्यायचा धागे आणि हे स्टिच झाल्यानंतर हे असं काहीसं दिसेल. हे बघा, हे असं ह्या वरच्या प्लीट ह्या अशा अशा पडणार गोल गोल, पण जेव्हा आपण घालू ते दंडावर तेव्हा हे असं काहीसं दिसेल. हे दोन्ही बाजूचं तयार करून घेते. तर ह्या माझ्या दोन्ही बाह्या तयार झालेल्या आहेत, पण ह्या तयार झाल्यानंतर आपण जशी नॉर्मल स्लीव लावतो तशीच ही स्लीव लावून घ्यायची. हा सेंटर पॉईंट आहे ना, सेंटर पॉईंट पहिले सेंटर पॉईंटला ठेवायचा आणि थोडंसं त्याच्या इकडे 1.5 इंचापासून शिवून घ्यायचं. म्हणजे काय होईल, आपल्या सेंटरला सेंटर येईल. जर ही स्लीव उरत असली बाजूला इकडे लावून पूर्ण तर ती तिकडच्या बाजूला कट होऊन जाईल आणि ही फ्रील जी आहे आपली ती बरोबर सेंटरलाच राहील. म्हणून हे अगोदर सेंटरपासून शिवून घ्यायचं. मणी येत आहेत मध्ये तर त्या एकतर काढून टाका आणि त्याचे धागे असे शिलाईमध्ये पकडा, नसेल तर तिथून सिंगल फूट वापरून नीट अशी शिलाई मारून घ्यायची. असं एक साईडचं शिवून झाल्यानंतर त्याच्यावर डबल शिलाई मारून घ्यायची. त्याच्यावर डबल शिलाई मारल्यानंतर जो आपण सेंटरपासून शिवून घेतलेला तो आता हा पुढचा पार्ट शिवून घ्यायचा. इथेही हे मणी आडवे येत आहेत. हे काढून शिवले तरच ते नीट शिलाई बसेल. सिंगल फूट घेतला तरी चालेल, पण ते काढले तरच बरे, कारण ते हे टाकेत येणार ही शिलाई तर तिथे टोचणार, म्हणून हे मधले दोन मणी काढून टाकायचे. आता ही अशी शिलाई मारून झाल्यानंतर आपण अर्ध्यापर्यंत शिवून घेतलं होतं तर अर्ध्यापर्यंत ह्याच्यावर डबल शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यानंतर हा असा पलटवायचा आणि ह्याचा असा काहीसा फायनल लुक आहे. हे असं दिसेल इकडून वरच्या बाजूने, हे असं दिसणार खांद्याकडून आणि ह्या प्लीट्स वगैरे अशा दिसतील. सो ही स्लीव तुम्हाला कशी वाटली ते कळवा. काही प्रॉब्लेम असेल, काही कळलं नसेल तर कमेंट्स करून कळवा. Thank you.